रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा श्रीपाद श्रीवल्लभ अनघादत्त अन्नक्षेत्र व आश्रम आहे.
अंतरा अंतराने चालायचं तुम्ही. यांच्यातून तुमच्यात पाच सात फुटाचा अंतर ठेवा, तुम्ही चालत राहायचं.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी मोरटक्क्यामध्ये आपण श्रीपाद श्रीवल्लभ अनघादत्त अन्नक्षेत्र व आश्रम या ठिकाणी सकाळी अकरा वाजता बालभोग घेतलाय. या ठिकाणी सेवा करण्यासाठी संचालक आहेत प्राध्यापक विद्या मजुमदारताई मैया यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. परिक्रमेसंबंधी काय नियम आहेत, कसे आहेत, या सगळ्यांबद्दलचं मार्गदर्शन या मैयाने आपल्याला केलेलं आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या परिक्रमेमध्ये अनुभूती यावी, मैयाने आपल्याला आपल्यावरती कृपा करावी, यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला या मैयांनी केलेलं आहे.
कोई भी
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पणे शांततेने, आनंदाने, सुखकारक हो ही मैया चरणी, मा नर्मदे चरणी, श्री दत्तप्रभू चरणी, माझे गुरु भक्तराज महाराज, रामानंद महाराज यांचे चरणी मी प्रार्थना करते. नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बालभोग घेऊन आपला पुढचा प्रवास आपण आता सुरुवात करतोय. पुढच्या प्रवासासाठी कटार म्हणून एक पहिलं गाव लागणार आहे, त्या कटारपर्यंत आता आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा मोरटक्क्यामध्ये आपण पुढच्या प्रवासाला चाललोय. रस्त्याने जर तुम्ही बघितलं तर मोरटक्क्यामध्ये सगळीकडे मिरची, वाटलेली मिरची, मिरची पावडर, हळद, त्याच्यानंतर बडीशेप, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी तुम्हाला रस्त्यावरती सगळीकडे विकायला बसलेले दिसतील बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भक्तराज आश्रमापासून आपण पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी बघा मा नर्मदा परिक्रमा मार्ग लागतोय. इथून आपल्याला आतमध्ये जायचंय, कारण पुढं नर्मदा मैया आहे, जो ब्रिज आहे तो नर्मदा मैयावरतीच आहे. या तटावरून पलीकडच्या तटावर जाण्यासाठी तर आपल्याला आता या मा रेवा मुक्तिधाम मा नर्मदा परिक्रमा मार्ग इथून जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गावर आतमध्ये आल्यानंतर बघा ही मोरटक्क्याची वस्ती आहे बघा. या ठिकाणी लोकांची घरं तुम्हाला दिसतील इथल्या.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नजर निहाल आश्रमापासून निघाल्यापासून आता पहिल्यांदा आपल्याला पूर्ण नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. फायनली आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा पुन्हा भेटलेला आहे. आता पुन्हा आपण या ठिकाणी आध्यात्मिक साधना, ज्ञान, भक्ती, वैराग्य याच्या गप्पा गोष्टी करत करत, साधना करत करत पुढचा प्रवास करणार आहोत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बऱ्याच वेळाने आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा भेटलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण थोडीशी विश्रांती करून पुढे निघतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. महागभीर नीरपूर्ण पापधूत भूतलम ध्वनत्समस्त पातकारी दारिता पदाचलम जगल्लये महाभये मृकंड्यसूनुहर्म्यदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, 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 त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे
माताजी, लोगों ने परिक्रमा कब उचलनी चाहिए?
नर्मदे
जब जवानी हो तब उचलनी चाहिए क्या बुढ़ापे में?
जवानी में
जवानी में उचलनी चाहिए, है ना? क्या होता है बुढ़ापे में?
सब दुख रहा
पैर साथ नहीं देते, कुछ साथ नहीं देते. आपका पू, आपका पूरा सामान कहाँ पे है?
कमक वो दादा ने रख के ले गए गए।
आपके पति है, उनके पास पूरा सामान दे दिया है.
हाँ, पति है, हाँ, सब पूरा सामान, मेरा भी झोला रखा है। ये कमर दुखने लगी तो कहे कि मैं रख लूंगा, तू ऐसी चल।
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हाँ, हाँ, मेरा पति भी है, चला गया जब ऐसे चलने लगी और कमर दुख रही तो हमारा बाबा कहे मैं सब रख लूंगा, तू ऐसी चल।
रामकृष्ण हरी. हम्म.
अब क्या करें,
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कसं आहे, वेळ आहे तोपर्यंतच या गोष्टी करा, कारण म्हातारपणामध्ये जर तुम्ही या अध्यात्माच्या मागे लागले किंवा देव देवधर्माच्या मागे लागले तर कसं आहे, जीवातच ताकद राहत नाही, तर शिवाची भेट आपली कशी व्हायची?
तो यहाँ उतरते थे।
आपण शिवाची भेट घेण्यासाठी कैलास पर्वत चढण्याची ताकद तरी या देहामध्ये असली पाहिजे, तरच आपण आध्यात्मिक वारीसाठी जाऊ शकतो. बाबाजी, सब लोगों ने परिक्रमा कब उचलनी चाहिए? जवानी में उचलनी चाहिए क्या बुढ़ापे में?
सबसे तो बीच में, मतलब हाँ, बुढ़ापे भी नहीं कहीं काम की नहीं और जवानी भी नहीं कुछ काम की.
बीच में ही. हाँ हाँ
हाँ, तो परिक्रमा करना तो बीच में करना, जवानी का रोष नहीं करना कि हम परिक्रमा कर रहे हैं.
हाँ
बुढ़ापे में चला ही नहीं जा रहा. अब हम अभी तीन किलोमीटर आ रहे हैं सुबह से, खेड़ी घाट से यहाँ तक अभी आए, लगभग बज गया होगा दो के आसपास और ढाई भी बज गए हो ताजिब में.
हाँ बराबर है.
हाँ हाँ,
ठीक है बाबा जी, आपको शुभकामनाएं परिक्रमा के लिए. धीरे धीरे करो, तीन साल लगेगा तो भी चलेगा, कोई टेंशन नहीं.
नहीं नहीं, वो देखो वो मैया जैसी चलाएगी वैसी.
हाँ हाँ
खैर ये डोकरी से सपा नहीं चलाई जाता, दो झोला मैं रहता हूँ, ये सब सामान ये खाली खाली चलती.
हाँ हाँ हाँ.
तो देखता हूँ कहाँ तक मैया ले जा रही, नहीं तो नहीं तो फिर गाड़ी है.
जीवन साथी है आपकी, जीवन साथी है आपके, देवी है.
हाँ हाँ, देवी है ये, हमारे घर के लोग हैं, पत्नी ये.
हाँ,
आप कौन सा जिला भगवान?
मैं महाराष्ट्र से, पुणे जिला से, पुणे से.
अच्छा अच्छा, पुणे, ठीक.
हाँ, नर्मदे हर दादाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हाँ हाँ, नर्मदे हर.
आपण चालत इथपर्यंत पोहोचलोय. सेवा कुटी सीताराम आश्रम कटार टिक्कडवाले बाबा. या ठिकाणी वरती गेल्यावरती आश्रम आहे आणि या ठिकाणी बघा पवित्र असा नर्मदा मैयाचा घाट आहे. आपण थोडं पुढं जाणार आहे अजून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हे बघा, आपण पाठीमागून कटार या गावातून इथपर्यंत आलेलो आहे आणि या नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने किराणा किनाऱ्या किनाऱ्याने आपण चाललोय. आणि समोर बघा जे वरती डोंगरावरती गाव दिसतंय ते आली बुजुर्ग म्हणून गाव आहे. हां, या गावाला बडी आली असं सुद्धा म्हणतात. या गावापुढं नरेंद्र महाराजांचा आश्रम आहे, त्या ठिकाणी आज मुक्काम करायचा आहे असं डोक्यात चालू आहे विचार. बघूयात काय होतंय ते. या ठिकाणी बसल्यानंतर इथं आपल्याला या गावात राहणारे एक गृहस्थ भेटलेले आहेत. आपका नाम क्या है?
विमल यादव.
विमल यादव आहेत. बघा, दिवसभर या नर्मदा मैयाच्या किनारी आपल्या म्हशी आणि गाया हे चारतात. कितने भैंसे आपके पास
मेरे पास दस बारह भैंस, चार गाय.
और गाय? चार गाय. आणि एवढी सगळे गोधन या ठिकाणी सांभाळून निवांत सुखामध्ये आनंदात जगतात. कुछ अपेक्षा है जीवन में बहुत बड़ा बनना है?
<laughs> नहीं बनना है, अपनी यही अपेक्षा. सुखी है, सुखी है.
जो दिया है सुखी है. हा, तर बघा, अशा प्रकारचा सुख माणसाच्या चेहऱ्यावरती दिसला पाहिजे. त्यासाठीच नर्मदा परिक्रमा आहे. त्यासाठीच आध्यात्मिक कोणतीही परिक्रमा असेल किंवा आध्यात्मिक कोणताही कोणतीही साधना त्यासाठीच असते की आपल्याला आतून सुखी बनायचं आहे. तर चला निघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
तो माथा चढून आपण वरती आलेलो आहे. आली बुजुर्ग गाव आहे बघा हे. आपल्या इथल्यासारखंच या ठिकाणी सुद्धा हे एक छोटंसं खेडेगाव आहे आली बुजुर्ग नावाचं. या ठिकाणची घरं वगैरे बघा अशी आहेत. अशीच मुलं खेळतात ते मस्त आनंदाने, स्वानंदी होऊन मुलं खेळतात ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा असा चौक लागलेला आहे या ठिकाणी. नर्मदा परिक्रमा मार्ग लिहिलेला आहे, ग्राम अली बुजुर्ग. मी एक गोष्ट या ठिकाणी बघितली, आपुर्द आणि बुद्रुक असतं, तसंही या गावामध्ये खुर्द आणि बुद्रुकच्या पाट्या मी वाचलेल्या आहेत या ठिकाणी. म्हणजे सगळीकडे प्रथा जवळजवळ सारखीच आहे. काही ठिकाणी ग्राम म्हणतात, काही ठिकाणी पाडा म्हणतात, काही ठिकाणी गाव म्हणतात आपल्याकडं. नर्मदे हर. बघा अली बुजुर्ग गाव. गावातून जाता जाता कोणी जरी भेटलं, लहान मोठा मुलगा, तरी नर्मदे हर म्हणून आपलं स्वागत करतात या ठिकाणी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. स्कूल जाते हो, पढ़ाई करते हो अच्छे से? कुछ आता है? क्या आता है बताओ?
A B C D A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Very good. हे अली बुजुर्ग नावाचं जे गाव लागलं आपल्याला, ते गाव या ठिकाणी संपलेलं आहे. पहिलंच मोठं गाव या ठिकाणी लागलं होतं आपल्याला, खेडेगाव. तर या ठिकाणी एक मस्त अनुभव आला. लहान मुलं असू द्यात, मोठी माणसं असू द्यात, वयस्कर असू द्यात, कोणी असू द्या, परिक्रमावासी त्यांना दिसले की ते त्यांना नर्मदे हर म्हणून त्यांचं स्वागत करतात. खूप छान अनुभव. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर. पंचकोशी परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे आता आपल्याला उलट येताना दिसतंय ते यात नर्मदे हर. आपण चाललोय त्याच्या उलट दिशेने हे सगळे परिक्रमावासी आपल्याला येताना दिसले. तर हे कसं आहे, ही पंचकोशी परिक्रमा असते. म्हणजे काय, तर ओंकारेश्वरपासून हे परिक्रमा उचलतात आणि पाच दिवसात परत परिक्रमा पूर्ण करतात. म्हणजे काय, तर ओंकारेश्वरपासून अडीच दिवस चालत चालत जायचं, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत दक्षिण तटावरनं, आणि परत अडीच दिवसात ओंकारेश्वरला पाठीमागं जायचं. अशा प्रकारची ही छोटीशी परिक्रमा हे रहिवासी इथले असतात, ज्यांनी ओंकारेश्वर महादेवाला काही नवस केला असेल तर त्या नवसाच्या बद्दल किंवा नर्मदा मैयाला काही नवस केला असेल तर त्या नवसाची परतफेड करण्यासाठी ही पंचकोशी परिक्रमा या ठिकाणी केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण आता चालत चालत आपल्याला ज्या ठिकाणी आजची विश्रांती घ्यायची आहे, आसन लावायचं आहे आणि मुक्काम करायचा आहे त्या ठिकाणी पोचलेलो आहोत. हे बघा, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, मुख्यपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी, उपपीठ मध्य प्रदेश, श्री क्षेत्र ओंकारेश्वर, ग्राम आली बुजुर्ग, तहसील सनावद, जिल्हा खरगोन. या ठिकाणी आजची विश्रांती करायची आहे. बघूयात आतमध्ये जाऊन कसा आहे आश्रम. समोरच नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला स्थित हे आश्रम आहे. बघा या ठिकाणी समोरच हे जे स्ट्रक्चर दिसतंय त्या ठिकाणी आपली विश्रामाची सोय असेल. परिक्रमावासी आल्यानंतर या ठिकाणी त्यांची नोंदणी केली जाते आणि त्यांना आसन लावण्याची परवानगी दिली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या दुसऱ्या दिवसाचा पडाव आपला इथपर्यंतचा संपलेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.